मुख्यमंत्री पंचायत राज अभियानामध्ये बेडग गावाने स्वच्छतेवर भर देऊन गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी सहभाग घेतला. विशेष करून या कार्यक्रमास पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मडके साहेब, माने साहेब यांनी उपस्थिती लावली. यावेळी गावातील स्मशानभूमीची स्वच्छता केली व नक्कीच या अभियानात बेडग गावाचा नंबर येईल असे सरपंच उमेश भाऊ पाटील म्हणाले. यावेळी उपसरपंच पोपट कळंत्रे, ग्रामपंचायत सदस्य विष्णुपंत पाटील, कैलास पाटील, संभाजीराजे पाटील, सुजित लकडे आदी पदाधिकाऱ्यांसह गावातील आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बेडग ग्रामपंचायतच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत राज अभियान आज आम्ही स्वच्छता मोहीम स्मशानभूमी येथे राबवत आहोत. या स्वच्छता मोहीमसाठी बेडग गावातील सर्वच आमचे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, सर्व आजी माजी सदस्य आणि मिरजहून आपले पंचायत समितीचे बीडीओ साहेब मडके साहेब तसेच माने साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी ग्रामपंचायत वतीनं सर्वप्रथम यांचं स्वागत करतो आणि ह्या मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान या अभियानामध्ये बेडग नक्कीच अव्वल स्थानी राहील आणि ह्या अभियानासाठी बेडग गावातील सर्वच नागरिकांतून तरुण मंडळी, आमची सहकारी मंडळी त्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन ही स्वच्छता मोहीम पार पाडतील अशी मला खात्री आहे.
अंगणवाडी सेविका आहे. मुख्यमंत्री समृद्धी महाअभियान अंतर्गत आमच्या बेडग गावनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत आमचं पूर्ण गाव स्वच्छ करायचं चाललेलं आहे. त्याच्याबरोबरच आम्ही आत्ता इथं स्मशानभूमीमध्ये पूर्ण स्वच्छता अभियान चालू आहे. सर्व अंगणवाडी सेविका तसंच आमच्या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि सर्व नागरिक आणि आमचे मिरज तालुक्याचे BDO साहेब हेही हजर आहेत आज इथं आणि सगळ्यांच्यातर्फे आमची ही स्वच्छता अभियान चालू आहे.
मुख्यमंत्री पंचायतराज समृद्ध पंचायतराज अभियान गेले 3 महिने चालू आहे आणि या अभियानाची मुदत आता मार्चपर्यंत वाढलेली आहे. या अनुषंगाने शासनाने विविध बाबी नमूद केल्या असून 100 मार्काचं गुणांकन यामध्ये आहे. त्यामध्ये शाळा असेल, अंगणवाडी असेल, डिजिटल करणे, परत रेनवॉटर हार्वेस्टिंग करणे, पोलक्या भिंती करणे या विविध बाबी आहेत. गावामध्ये CCTV camera बसवणे, गावातील स्वच्छता करणे अशा अनेक बाबी 100 गुणांच्या यामध्ये आहेत आणि यामध्ये बेडगावाने उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवलेला आहे. आज स्मशानभूमीमध्ये हे स्वच्छता मोहीम चालू असून यामध्ये सर्व गावकऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. त्यामुळे बेडगाव हे नक्कीच या 2 महिन्यामध्ये पुढच्या चांगलं काम करून जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये अव्वल स्थानी राहील अशी मला अपेक्षा आहे.